काँग्रेस पक्षाच्या सर्व स्थळातल्या कार्यकर्त्यांनी जे अतिशय कष्ट घेतले त्याच्याबद्दल संघटनेच्या वतीनं आम्ही कृतज्ञता व्यक्त करतो महाराष्ट्रात एक प्रकारच्या परिवर्तनाची प्रक्रिया सुरू झाली जो काही निवडणुकीचा निकाल आहे तुमच्या हातामध्ये

आणि लोकांचा प्रयत्न हा राहणार आहे की ती देशाच्या लोकसभेची निवडणूक झाली सुदैवानं जे पातळी होतं सुद्धा अतिशय आशादायक विशेषतः उत्तर प्रदेशमध्ये सर्वसाधारणपणानं तुम्हा लोकांचं आणि आमच्या काही सहकार्यांचं आश्वासन जे होतं त्यापेक्षा वेगळा निकाल उत्तर प्रदेशच्या जनतेने दिलेला आहे या निकालाचं आणखी एक वैशिष्ट्य असं आहे की यापूर्वी भाजपला उत्तर प्रदेश आणि या भागामध्ये जे यश मिळायचं ते त्याचं मार्जिन हे फार मोठं असायचं आता त्यांना काही ज्या जागा मिळाल्यात त्या मर्यादित अशा प्रकारच्या मर्जींनी मिळाल्यात त्याचा अर्थ राष्ट्र राष्ट्रभातळीवर आम्ही लोक जर सगळे काम करतो त्याच्या विशेषतः उत्तर प्रदेश आणि हिंदी देशमध्ये जे आमचे सहकारी काम करतात त्यांनी आम्ही सगळ्यांनी मिळून अधिक लक्ष दिलं तर आज उत्तरेकडचा जो चेहरा आहे तो, तो वाढल्याला एक अंति असा प्रकारचं चित्र दिसतं आहे आणि त्यासाठी आम्हाला लोकांच्याकडून काळजी घेतली जाईल आज हा निकाल झाल्याच्या नंतर मी काही सहकाऱ्यांशी चर्चा केली विशेषतः काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष खासगे मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीचे प्रमुख सीतारामन काँग्रेस सीतारामन येसुरी आणि अन्य तर त्याच्यामध्ये कदाचित अजून नक्की नाही पण उद्याच्याला दिल्लीमध्ये बैठक होण्याची शक्यता आहे त्याचा संदेश हा होईल आम्हाला आणि आमच्या सहकार्यांना मिळेल ते असेल तर उद्याच्या बैठकीला आम्ही तातडीन जाऊ आणि एकंदर खुर्ची धोरण खुर्ची नीती ही सामूहिकपणानं चर्चा करून ठरवू एवढंच या ठिकाणी मला सांगायचं या निवडणुकीमध्ये अनेक गोष्टी चांगल्या घडलेल्या आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं जयंता पात नेतृत्वाखाली आम्ही जागा मर्यादित लढवल्या सगळ्या मिळून आम्ही दहा जागा लढवल्या पण त्याच्यामध्ये असं दिसतंय की सात जागेवर अंतिम काही त्याचं पूर्ण काउंटिंग झालेच नाही पण सात जाग्यांच्यावर आज आम्ही खुजाहोत किती <laughs> सात सात जागेच्यावर आज आम्ही खुजाहोत याचा अर्थ दहा जागा निवडून झून सातमध्ये विजय मिळण्याच्या संबंधीचं चित्र याचा अर्थ सायकिंग रेस्ट हा राष्ट्रवादी काँग्रेसचा या निवडणुकीमध्ये निश्चितपणाने झालेला आहे हा जो काही यश मिळालं ते यश मिळालं ते एक राष्ट्रवादी काँग्रेसचं यश आहे असं आम्ही मानत नाही आम्ही ही जी महाराष्ट्र विकास आघाडी केली ज्याचा उल्लेख माझ्या स्टेटून दोन हजार चोवीस त्या आघाडीच्या वतीनं आणि विशेषतः काँग्रेस पक्ष आणि उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालची शिवसेना आणि आमचे सहकारी या सगळ्यांनी एकत्रित विवाभावाच्या वतीनं काम करण्याची भूमिका घेतली आणि त्यामुळेच हे यश जसं आम्हाला मिळालं राष्ट्रवादीला तसं काँग्रेसलाही मिळालं आणि उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाच्या पक्षालासुद्धा मिळालं आणि या ज्यांनी सुरुवातीला सांगितलं की परिवर्तनाचं वातावरण आहे आणि आम्ही तिघेही एकत्रित राहून उद्याच्या काळामध्ये आमची धरणं ठरू आणि महाराष्ट्राच्या जनतेची सेवा करायची खबरदारी घेऊ एवढंच त्या ठिकाणावर सांगायचं आहे उद्याची बैठक ही दिल्लीला आज संध्याकाळी करेल ठरेल आणखी झाली तर त्या बैठकीला माझी उपस्थिती असेल आज काही टेलिव्हिजनवर बातमी आहे किंवा मी चंद्राबाबूंशी बोललो आणखीन कुणाशी बोललो याच्यात काहीच तथ्य नाही मी काही कुणाशी बोलले नाही जुन्हेवाद झालं असेल तर ते काँग्रेस अध्यक्ष आणि काँग्रेस जी यांच्याशी झालं बाकी कुणाशी संबंधित नाही या चर्चा करणं इतरांशी याबद्दलचं धोरण हे राष्ट्रीय फातळीचे आमचे सगळे सहकारी आहेत त्यांच्याशी विचार करून केले जाईल

आणि त्यामुळे त्याची माहिती असल्याशिवाय त्याचा मी कमेंट करणं योग्य नाही त्यांचा सुशात आत्ता झालेली आहे संबंध आहे पण आत्ता बोलणं झालेलं नाही काय असं की माझं स्वतःचं असोसिएशनच्या मतदारसंघाचं असते की <laughs> याच्यापेक्षा वेगळा निकाल लागेल असं मला कधी वाटलं नव्हतं आणि बारामती हा जो विधानसभेचा मतदारसंघ आहे त्याच्यात माझं स्वतःचा गेले साठ वर्षाचा असोसिएशन आहे माझी सुरुवातच इतका झालेली होती आणि प्रचार करू न करो सामान्य माणूस जो आहे नागरिक जो आहे त्याची मानसिकता काही ठरत मान आहे आणि <laughs> जाव अथवा न जाव तो योग्य निर्णय घेतो आणि घेईल याची खात्री आम्हाला मिळते आणि मला किती शक्य नाही सोळावी राऊंड राऊंडावी झाली झाली किती

चर्चा अशा होत्या की हा लोकसभेचा निकाल महाविकास आघाडीला सुद्धा करतील पक्ष वेगवेगळी अजिबात आमची सरकारचा जो विचार निर्णय होतो आणि झाला आहे त्याच्यामध्ये महाराष्ट्र ही विकास आघाडी जी आहे त्या विकास आघाडीच्या वतीनं आम्ही सामूहिक चर्चा करू प्रयत्न करू लोकांच्यात जाऊ आणि उद्याचं महाराज विधानसभेचं चित्र वाढलंय ना जे आमचे प्रयत्न चालूच आहेत त्याला हा निकाल आम्हाला अधिक प्रेरणा देणार आहे आणि म्हणून हे काम आम्ही चालू ठेवू कम ऑन द पवार साहब से चुनावी परिणाम को आज के देखते हैं महाराष्ट्र के परिप्रेक्ष में पूरे देश भर में जो चुनावी परिणाम है उसे कैसे देख रहे हैं मैंने कहा कि महाराष्ट्र में तो रिजल्ट अच्छा आ गया और सबसे ज़्यादा उत्तर प्रदेश का ये डिशन आएगा इस पर कोई सोचते नहीं थे हिंदी में इसकी चिंता हम लोगों की थी सदन इंडिया की कोई प्रॉब्लम नहीं था मगर हिंदी वेग में और मेहनत करने की आवश्यकता है यह हम चाहते सोचते थे और इसमें कोई ना कोई सुधार हो गया एवं से फिर भी मध्य प्रदेश और कुछ विजय में और ज़्यादा काम करने की आवश्यकता है मतलब तो तो उत्तर प्रदेश के जनता ने जो इसमें डिसीजन दे दिया एक नई डिरेक्शन सब लोगों को उन्होंने दिए हम वहाँ के नेता लोग वहाँ के कार्यकर्ता लोग और इस प्रदेश की जनता हो इन सब का आवाज है कि इन सेवा से जिसे उन्होंने दी राम राम को लेकर तो जिस तरीके से राम मंदिर को लेकर राम को लेकर जिस तरीके से बीजेपी ने मंचों से ये कहा कि जो भगवान राम को लाए हैं जनता उनको लाएगी ये जो परिपेक्ष बनाया गया था कि राम मंदिर के बाद जनता उन्हें चुनकर देगी बाद में प्रधानमंत्री का बाद में प्रधानमंत्री का हिंदू मुस्लिम करना से इस ग्रेज करने करने की कोई आवश्यकता नहीं थी जिनको आम जनता के बारे में कॉन्फिडेंस है ऐसे लोग उस लाइन पर जाते थे उन्होंने कोशिश की और जनता ने इसका स्वीकार नहीं किया यहाँ तक इस कैंपन में आपने हमने लोगों ने देखा कि महिलाओं को इस तरह की तकलीफ हो जाएगी जब फुको में पे आएगी तो किसानों की या रेलवे की मीटिंग हो तो वहाँ बताया गया कि हे दो ये लोग ये लोग फोकोल पर आएंगे तो आज के खेती में दो भैंस आपसे रखी है इनमें से एक भैंस को लेके जाएंगे इस तरीके की खेत या गलत चीज़ें हाइएस्ट पुलिसन देश के जारी करते हैं इन लोगों ने की थी ये बात बिल्कुल अच्छी नहीं थी अगर हमारा विश्वास था कि आम जनता इस तरह के चांसेज इस तरह की लाइन इस तरह का फौसधंधा इसका स्वीकार कभी तो नहीं, नहीं करेगी अब इसका अच्छा जवाब उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री हो अटल जी या तो उनके बाकी साथी लोगों ने ठीक तरह से दिया और जो कुछ बातें कही गई इसका स्वीकार जनता ने किया नहीं ये निर्णय जो आ रहा है

और वो अन्य साथियों के साथ बातचीत करेंगे और फिर हमें संदेशा देंगे कि दिल्ली में मिलना है या नहीं हो सकता है कि कल मिलने की स्थिति पैदा हो सकती है पार्टियों और को तोड़ा पार्टियों को अलग किया लेकिन उसके बाद के अभी के जो नतीजे है वो ये बताते हैं कि इस तरह की टूट फूट जनता को बर्दाश्त नहीं है वो इसे पसंद नहीं करती नहीं बिल्कुल सीधी बात है जो फारसी तोड़ने का काम उन्होंने किया जो जो गलत तरीके ऊँधन आते इसकी रिएक्शन इस होती में लोगों ने दी है और हमें खुशी है कि ये गलत रास्ते हुए एक राजनीति जो दुनियादार राजनीति उस रास्ते से जा रही थी उनको जो कोई सबक सिखाने की आवश्यकता थी वो तो सबक आम जनता ने सिखाए।

महायुतीचे नेत्यांकडून आता प्रतिक्रिया अशी यायची की जातीय आणि जातीय ध्रुवीकरण हा महाविकास आघाडीचा फायदा झालेला आहे खरंच असं झालं का जरांगीपेक्षा इतका मोठा इम्पॅक्ट झाला का कारण मराठवाडा आणि विदर्भामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये दिसत आहे लोकांनी त्यांना दूर केलेलं आहे आता ते दूर केल्याच्या नंतर कुठेतरी ह्या त्याची कारण व्यवस्था करून डायव्हर्ट करण्याच्या संबंधीचा आहे त्याच्यात काही छत्र नाही हा निकाल महाराष्ट्रातल्या जनतेनं विचारपूर्वक घेतलेला आहे तिथं लढण्याची आवश्यकता आहे परिवर्तनासाठी आवश्यकता आहे गेले दहा वर्षाचं राज्य त्या लोकांनी मधल्या कसं सोडली ते जनतेने पाहिलेलं आहे सोचते एक सवाल एक सवाल पचास से नीचे बीजेपी आई है बीजेपी दो सौ पचास से नीचे है ऐसे में अलायंस पार्टनर उनके साथ कितना सस्टेन करेंगे और अगर वो हटते हैं तो क्या यूपीए फॉर्म करने की कंडीशन में है क्या सरकार और उसके लिए आप बच्चे कि हम नहीं बैठेंगे हमारे साथी यहाँ नहीं है

जबाब देणं ठीक आहे पवार साहेब त्या न्यायाधीशांनी काही न्यायाधीशांनी राष्ट्रपतींना पत्र लिहिलं आहे की हंग जर विधानसभे संसद भवन जर झालं तर या प्रकरणामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान न करता इतर विरोधी पक्षांना एकत्र करून त्यांना निमंत्रण द्या तुम्हाला असं वाटतं का की ही खरी वेळ आहे त्या न्यायाधीशांना सोपी माहिती आणि अजून कुणाला वेळ आहे का नाही हे स्पष्ट व्हायला एक चोवीस अठ्ठेचाळीस तासाची आवश्यकता आहे ते झालं याच्या आता ते विचार करतील याच्यातून हा जो निकाल आहे तो बऱ्याच जणांना विचार करायला हवाच अनेक गोष्टी आहेत ते सांगते आता आजच सांगा वगैरे पण चहाण्याला एकंदर लोकांची मानसिकता काय हे समजेल आणि त्याच्यातून कदाचित काही वेगळा विषय विषयात माहिती नाही हा विषय आमच्या सुद्धा नाही आहे आज कोणाला घेतोय का नाही हा विषयच नाही त्याची चर्चा करायचं कारण नाही याचं आमचा अजेंडा नाही

Thank you. Thank you. Thank you.